विधानसभा निवडणूक साठी मुस्लिमांना पंधरा टक्के प्रतिनिधित्व देण्यासाठी मुंबई मराठी पत्रकार संघ येथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट मोहम्मद अफरोज मुल्ला, मुफ्ती सय्यद वसीम अहमद कासमी, मौलाना मोहसिन खान, सेक्युलरवादी Muslim Front, Muslim Voters Council of India convener Abdul Bari Khan, Akif Dafedar, Sajjad Mapari, advocate Sultan Khan, Salim Siddiqui, Javed Shaikh ने National Forum on of Muslim Intellectual convener Haroon Afroz आदी मान्यवर उपस्थित होते.
पंधरा टक्के रिझर्वेशन म्हणण्यापेक्षा पंधरा टक्के कॅन्डिडेचर जे आहे आणि येणाऱ्या विधान अ, सभेच्या निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाला मिळावं, ही मुस्लिम समाजाची फक्त मागणी नसून एक फिलिंग आहे आणि ह्याला खूप अ, एक स्पष्ट पार्श्वभूमी आहे. लोकसभेची निवडणूक झाली, त्याच्या आधीच्या निवडणुका झाल्या, विधान परिषदेच्या काही सीट्स त्याच्यावरती आपण अ, आमदार ठरवले, एम एल सीज ठरवले विधान परिषदेचे. तर लोकसभेला ज्या पद्धतीने मुसलमानांनी आणि मुस्लिम समाज ज्या पद्धतीने सक्रिय मतदान करतो, लोकतांत्रिक प्रक्रियेला अशा पद्धतीने मजबूत करतो, त्या समाजाचं राजकीय नेतृत्व तयार हो न होणे ही खूप मोठी शोकांतिका आहे. आणि न होण्याचं एकमेव कारण आहे ते आहे कॅन्डिडेचर न मिळणे, उमेदवारी न मिळणे. म्हणून लोकसभेच्या निवडणुकीला लार्जर ॲस्पेक्ट बघता मुस्लिम समाजाने ती गोष्ट थोडीशी साईडलाईन ठेवली आणि देशहिताची, संविधान वाचवण्याची जबाबदारी स्वीकारत ती भूमिका पार पाडली आणि त्या पद्धतीचं महा महाविकास आघाडीला यशही मिळालं. परंतु येणाऱ्या विधानसभामध्ये जिथे डायनामिक्स कम्प्लिटली वेगळे आहेत, मतदारसंघ टोटल दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे, पासष्टपेक्षा जास्त मतदारसंघ असे आहेत जिथं विनर हा फक्त मुस्लिम मतदार ठरवू शकतो. अशा परिस्थितीमध्ये फक्त पंधरा टक्के म्हणजे मुसलमान समाजाची असणारी लोकसंख्ये टक्केवारीनुसार पंधरा टक्के उमेदवारी, कॅन्डिडेचर जे आहे ते मुस्लिम समाजाला मिळावं या मागणीसाठी ही ह्या मागणीला घेऊन मुस्लिम समाज आता महाविकास आघाडीबरोबर डायलॉग करतोय. आणि त्याच पद्धतीने फक्त हा डायलॉग नाही, मी जसं सांगितलं, ही मुस्लिम समाजाची फिलिंग आहे. ही मुस्लिम समाजाच्या घराघरामध्ये, गल्ली मोहल्ल्यामध्ये तुम्हाला ही भूमिका किंवा ही फिलिंग दिसेल. आणि येणाऱ्या तीस तारखेपासून त्या संदर्भात जो डायलॉग आहे समाज म्हणून लार्जर ॲस्पेक्टवरती, तो तुम्हाला ग्राउंड लेवलला सुद्धा दिसायला सुरू.
फक्त महाविकास आघाडीच का, वंचित बहुजन आघाडी असेल, त्यांनी भरपूर मुस्लिम कॅन्डिडेट काढले, तुम्ही त्यांना अप्रोच का नाही केले?
वंचित बहुजन आघाडीचा तुम्ही प्रश्न विचारला, फार चांगला प्रश्न आहे. बाळासाहेब आंबेडकर हे वंचितांचे नेते, ज्यांनी अशा समाजाला उमेदवाऱ्या दिल्या ज्यांना कधी ग्रामपंचायतीला उमेदवारी दिली नव्हती. लोकसभेला वंचित बहुजन आघाडीने आठ मुस्लिम उमेदवार दिले होते.
ह्या आधीही मुस्लिम खासदार निवडून आणण्यामध्ये दोन हजार एकोणीसला वंचित बहुजन आघाडीचा फार मोठा रोल होता. त्यामुळे आम्ही अपेक्षा धरून आहोत की आठ म्हणजे जी आमची मागणी आहे पंधरा टक्के, त्याच्यापेक्षा ऑलरेडी जास्त आहे. त्यामुळे आम्ही तर असं धरून चालतोय की विधानसभेला सुद्धा त्यापेक्षा जास्तच परत आम्हाला उमेदवारी वंचित बहुजन आघाडी आणि इतर पक्षांकडून मिळेल अशी आम्ही अपेक्षा धरूनच आहोत. आणि त्या पद्धतीचा आमचा त्यांच्या सर्वांबरोबर डायलॉग आहे. जे आमच्याबरोबर जे आमच्या हिताचं बोलतात त्या प्रत्येकांबरोबर डायलॉग आहे. फक्त या प्रेस कॉन्फरन्समध्ये, कारण की बाळासाहेब आंबेडकरांनी सर्व वंचित घटकांचं ना उमेदवारी देण्याचं काम आणि राजकीय पटलावरती आणण्याचं काम केलं, त्या पद्धतीने येणाऱ्या काळात सुद्धा मुस्लिम समाजाला अशाच पद्धतीने ते करत राहतील अशी आम्ही अपेक्षा ठेवतो.
अ, यात्रा तुमची सुरू होणार आहे, कुठून ते कुठपर्यंत असणार आहे, काय नाव असणार आहे आणि काय स्वरूप असणार आहे, लोकांपर्यंत तुम्ही अवेअरनेस करणार आहे, काय स्वरूप असणार आहे?
यात्राचा आम्ही रूट डिक्लेअर करतोय, तीस तारखेला आमची यात्रा निघते, परंतु बाकी ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही आज डिक्लेअर करत नाही आहोत, कारण की इथून पुढे त्याला आठ दिवस आहे. आणि आम्ही अशी अपेक्षा ठेवणार आहोत की महाविकास आघाडीबरोबर जी आमची चर्चा चालू आहे, जो डायलॉग चालू आहे, तो आत्ता एकतर्फी पद्धतीचा चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये तो अजून थोडा खुलेल आणि ओपन होईल आणि त्यानंतर मग आम्ही येणाऱ्या तीस तारखेच्या दोन ते तीन दिवसाआधी आमचा जो प्रोग्राम असेल तो जाहीर करूच.
अ, मुस्लिम समाजाला आपण काय मॅसेज देणार आहात? कारण कुठे ना कुठेतरी मुस्लिम समाजाला ग्रँटेड घेतलं जातं, कॅन्डिडेट नाही घेत, काय आव्हान?
मुस्लिम समाजाला आता मेसेज द्यायची गरज नाही, आता मुस्लिम समाज मेसेज देणार आहे की फॉर आम्हाला टेकन फॉर ग्रँटेड घेऊ नका, आम्हाला गृहीत धरू नका. फक्त खजूर आणि रमजान मुबारक, ईद मुबारकवरती आमचं मतदान नाही. आमची ताकद काय आहे ती आम्ही याआधी लोकसभेच्या निवडणुकीला दाखवलेलं आहे. कोमात गेलेला पक्ष पक्ष जे असतात, जे अनरेकग्नाइज झालेले पक्ष असतात, त्यांना आम्ही अशा पद्धतीने रिवाईव्ह करू शकतो आमच्या मतदानाने की ते ह्याच्या आधी त्यांना असं यश मिळालं नाही त्या पद्धतीचं यश आम्ही घेऊन दाखवू शकतो. तर मग आमची ताकद आम्ही लोकसभेला दाखवलेली आहे. जर आम्ही इतर पक्ष रिवाईव्ह करू शकतो तर आम्ही आमचे नेते सुद्धा नक्कीच तयार करू शकतो आणि ते विधानसभेमध्ये ते चित्र नक्कीच बघायला मिळेल.
तुम्ही तुमची पार्टी का नाही अ, हे करतायत, बाहेर काढली?
महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन डायनामिक्स सुरू होत आहे. मनोज जरांगे साहेबांना सुद्धा असेच प्रश्न विचारले जातात, परंतु फक्त पॉलिटिकल पार्टी ही मल्टी पार्टी जी डेमोक्रेटिक सिस्टीम आहे तीच फक्त पॉलिटिकल फोर्स नसते. समाज म्हणून जी भूमिका घेतली जातात ते सुद्धा तेवढेच मजबूत फोर्सेस असतात. ते तेवढे ते सुद्धाच आमदार खासदार निवडून आणायच्या, त्यांना निवडून आणणे, त्यांना पाडणे, त्यांनी असेंब्लीजमध्ये आणि पार्लमेंटमध्ये काय प्रश्न मांडले पाहिजेत त्याच्यासाठी जो एक प्रेशर क्रिएट करणारा जो भाग असतो तो सुद्धा अशा पद्धतीने केला जात असतो. तुमच्या या प्रश्नाला मी शुभेच्छा म्हणून घेतो. ठीक आहे, अंतिम टप्पा तोच असला पाहिजे, परंतु राजकारणाला टप्पे असतात. आज आम्ही मुस्लिम समाजाची फिलिंग म्हणून समोर येतोय, येणाऱ्या काळामध्ये मुस्लिम समाजाची स्वतंत्र रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून सुद्धा नक्कीच पुढे येऊ.
Thank you.